ए अगं, काय चाललंय तुझं?
काय नाही, जेवायला घेतलंय वाढून.
घ्या मग जेवा. अगं, एक काम होतं का तुझ्याकडं?
काय हो?
माझं काय म्हणणं होतं, शेतकऱ्याला 500 रुपये महिन्याला आणि बायकांना 1500 रुपये महिना.
हा. मग?
मग माझं म्हणणं होतं, शेती करू का डायरेक्ट लग्नच करू?
अहो, तुम्हाला काय वाटतंय का नाही? काय सगळं सोपं वाटतंय का तुम्हाला? ती योजना तर काय सोपी आहे का? अहो, लाडकी बहीण योजना आहे का सावतर बहीण योजना आहे तीच कळा नाही मला तर. मरणाचे कागदपत्र लागतात त्याला.
होय.
मग किती पळापळ आहे. सोपं नाही अहो काय बी.
होय.
तुम्हाला काय वाटलं होय सोपेत पैसे भेटतील, लगेच लग्न करायला निघालात की अहो तुम्ही तर.
मला वाटलं सोपीच योजना आहे अगं.
अहो, लग्न करणं तर सोपं आहे, पण ही योजना निभावणं सोपं नाही. लय कागदपत्र लागायला लागलेत.
बर, मग लग्न करू का काय करू मग?
आता ही योजना भेटायचीच नाही तर लग्न कशाला करताय?
मग शेतीच करू बाय आपली.
हा.
जाऊ दे बा, वाढ मग जेवायला.
जेवायचं गपची बसायचं तर लग्न करू का आणि काय करू का?
काय बनवली भाजी?
गवारीची शेंग केली, सुकी केली, पातळ केली, चपात्या केल्या. या जेवायला बहिणींना भावांनो.
या बाबा बहिणी भावांना जेवायला. अगं, मला कसं वाटत होतं, तुझं 1500 रुपये आणि ते दुसरी बायको केलेलं 1500 रुपये, 3000 रुपये महिना होता.
हा. सगळं सोप्या गोष्टी वाटतात बघा ह्यांना.
3000 रुपये महिना झाला असता की अगं.
आता ज्या ज्या बहिणी कागदपत्र गोळा करतात ना त्यांना सगळ्यांना माहित असेल की याच्यात किती पळावं लागतंय ते.
अगं, 3000 रुपये महिना होईन की.
एवढं सोपं आहे का 3000 रुपये महिना भेटणं?
बसून खाऊ की, तुझं 1500 आणि तिचं 1500. हा आहे का नाही मित्रांनो?
बसून खावं लागतंय का तुम्हाला पळावं लागतंय काय माहिती. 1500 रुपये महिन्यात दोन बायका सांभाळणं नाही होत.
नाही होतोय.
आहा, तिची दीड घेताना माझी दीड घेताना 3000त दोन बायका सांभाळणं होतील का ह्यांना? बोला तरी.
अगं मग तुम्ही सांभाळा मला.
तुम्हाला सांभाळावं लागणार आम्हाला. आम्ही कशाला सांभाळतो तुम्हाला? आम्ही 1500 रुपये घेऊन हातात देईन ह्यांच्या, आणि आम्हाला समोर समोर यांचा भुसकाट पडल दोन दोन बायका संभवस तर.
आहे का नाही मित्रांनो? मग कॅन्सल होईल लग्न.
कॅन्सल करा.
म्हणलं झालं असतं दोन लग्न, 3000 रुपये भेटलं असतं, नवीन बायको.
3000 घेता, 10,000 रुपये महिन्याला पुरायचं नाही तुम्हाला दोन दोन बायका सांभाळायला.
जाऊ दे, या मग मित्रांनो जेवायला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
Bye bye.